नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Gossipgirlच्या पॉडकास्टमध्ये स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे युरोपची वांगेवाली बोंबल हिच्यावर. आपल्याला तर माहितीच आहे, आता आपल्या बोंबल काकू गेल्या आहेत कॅम्पिंग करायला. दहा दिवसाचं नाही, आठ दिवसाचं ना, आठ दिवसाचं कॅम्पिंग. बाप रे बाप. अरे काका, तुम्हाला सुट्टी किती मिळते हो? हां मन्या सेठ? हो बाबा, माझ्या मंडळींनी मला सक्त ताकीद दिली आहे, त्यांना मन्या सेठच बोलायचं, उगाचच राव बीव अशी काय उपाधी देऊ नका आणि काका बिका पण नको, काहीच नको. मन्या सेठ is best. कारण आता काका मुलीच काका बोलायला लागल्यावरती आता काय करणार ना, झालं आपलं काम झालं ना, जे आपल्याला पाहिजे होतं ते. वोकॅब्युलरीच एवढी जबरदस्त आहे ना, अशी युनिक नावं ठेवते ना की सगळ्यांना असं लहानपासून थोरांपर्यंत सगळ्यांना आवडतात. जर तुम्ही नोटीस केलं असेल मंडळी, तर जिथे यांनी आपला टेंट सेटअप केला आहे ते मोस्टली सगळेजण कारव्हॅन्सच घेऊन आलेले आहेत. हे स्वतः बोंबल काकू पण बोलल्या की लोकांचे कॅरव्हॅन आहेत आणि त्याच्या पुढे त्यांनी टेंट लावला आहे, म्हणजे अटॅच्ड असतो तसा टेंट लावला आहे. फक्त आपल्या बोंबल काकूच आणि आपले हे मन्या सेठच असे आहेत की जे फक्त आणि फक्त टेंट घेऊन गेलेले आहेत. तो टेंट पण कुठला आउटडेटेड टेंट, म्हणजे स्वस्तात स्वस्त, म्हणजे ह्यांनी ना असं नाव द्यायला पाहिजे की बजेटेड कॅम्पिंग कसं करावं, म्हणजे ते एका दृष्टीने असं चांगलं पण वाटलं असतं आणि लोकांसाठी काहीतरी उपयोगी पण झालं असतं. पण नाही ना, इज्जत जाते, इज्जत है भाई, मन्या भाई की इज्जत है. तुम लोगों को क्या लगा बी एम डब्ल्यू को ट्रक बना डाला, तुम लोग को क्या लगा लाईफ झिंगा लाला. बी एम डब्ल्यूला ट्रक बनवणं म्हणजे काय साध्या सुध्या माणसाची काम आहेत का? फक्त झमुराच करू शकतो असं वाटतं तुम्हाला? नाही, असे फॉरेनला राहणारी लोकं पण करू शकतात असे. हे सगळे एका माळेचे मणी आहेत गॉंगॉंगच्या दुनियेतले. तर आता मी सांगते, ॲक्च्युली ना आपल्या बोंबल काकू आहेत ना, त्या पण असा थोड्या थोड्याफार नाही म्हणजे कॉपी कॅटच आहेत. तर त्यांना ना असं खूप असं आहे की ह्यांनी केलं तर मला पण करायला पाहिजे. आता त्यांची मैत्रीण आधी तिकडे गेली होती ना ते ग्रीसला, तर मग काकू पण गेल्या. मग आता तसंच त्यांची मैत्रीण आहे ना आता ल्युसनला जाऊन आली ना, तर काकांना पण जायचं होतं. मग काकू पहिले पण जाऊन आल्या आहेत, पण तरी पण काय काकूंनी काहीतरी तोडमरोड केलं, काहीतरी फेकाफेकी केली की असं आहे तसं आहे म्हणून आम्ही हेच डिसाईड केलं आहे. आणि मग ते पोल वोल घेतलं युजलेस, आणि मग त्यांचं ऑलरेडी डिसाईड होतं आणि मग त्या तिथे गेल्या, चला गेल्या. पण आता काय बजेट थोडं टाईट होतं, कारण आत्ताच पिकनिकवरून आल्या होत्या ना काकू, आणि अशा तशा नाही, दहा दिवसाच्या लक्झरियस ट्रिपवरून आल्या होत्या. मग आता टाईट होतं बजेट. मग ते इतकं टाईट होतं की रेंटेड कॅरव्हॅन घेणं थोडंसं डिफिकल्ट होतं, म्हणजे जरा जास्त खर्च होत होता त्याच्यामध्ये. आणि परत स्पेस घेणं, ती कॅरव्हॅन ठेवण्यासाठी कॅरव्हॅन्सचा स्पेस घेणं हे एक वेगळा रेट असतो आणि टेंटसाठी वेगळा रेट असतो. तर मग ते आता कॅरव्हॅन घ्या, रेंट करा, प्लस त्या त्याच्यासाठी वेगळा स्पेस बुक करा आणि मग त्याचे वेगळे ॲडिशनल पैसे द्या. तर मग काकूंनी डिसाईड केलं की हेच बरं आहे, नाहीतर मग काकू आपल्या दोन दिवस इनफ आहे ना टेंटमध्ये राहणं वगैरे, कारण टेंटमध्ये राहणं खूप डिफिकल्ट असतं मंडळी, इतकं काय ते इझी नाही आहे आणि मजे मजे नाही आहे. आणि सात आठ दिवसासाठी तर नाहीच नाही. कोमल काकू स्वतः बोलत होत्या, पहिल्याच दिवशी त्या टायर्ड फील करत होत्या, खूप थकायला झालं. मन्या काकांना पण, मन्या काकाच येतो तोंडात, काय करू मी माझं, जाऊ दे काका तर काका, हां तर तेच, त्यांना पण खूप थकायला झालं आणि बोंबल काकूंना पण खूप थकायला झालं. काय कारव्यांमध्ये काय असतं माहिती आहे मंडळी, तिथे असं प्लॅटफॉर्म वगैरे असतं, जे काम करायचं असतं ना ते आपल्या किचन प्लॅटफॉर्मसारखंच असतं, म्हणजे आपल्या हाईटला असतं आणि व्यवस्थित आपण उभं राहून काम करू शकतो. किंवा तुम्ही फिरायला वगैरे पण जाता तेव्हा मग ती one destination to another destination समजा एक दीड तास लागणार असेल तर बाय the time तुम्ही म्हणजे ती गाडी पण मूव्ह होत असते आणि आतमध्ये तुम्ही तुमचं काम पण चालू ठेवू शकता, तिला घेऊन तुम्ही मूव्ह करू शकता, साईड बाय साईड तुमची बाकीची कामं पण उरकू शकता. तर त्याच्यामुळे एवढं काही थकवा जाणवत नाही आणि फिरणं पण होतं आणि काम पण आपलं सोबतच होतं. तर it is more over like छोटंसं आपलं आपला तो गेलेला ना झमुरा कॅप्सूल त्या टाईपचं. तर मग ते सगळं सोयीसुविधा आतमध्ये असतात, तर त्याच्यामुळे त्याच्यात राहणं जितकं इझी आहे तितकं टेंटमध्ये राहणं अजिबातच इझी नाही आहे. आणि प्लस तो गॅस खाली ठेवावा लागतो, कारण टेबलवरती ठेवलं तर म्हणजे टेबल आता प्लॅस्टिकचं वगैरे असेल किंवा कसलं असेल तर हीट प्रूफ नसेल तर मग खराब होऊ शकतं, मग तर गॅस खाली ठेवायला लागतो. मग त्याच्यामध्ये जेवण किंवा काही बनवायचं असेल तर ते वाकून वाकून तर कंबर आहे ना पूर्ण जातेच, कमरेचे बारा वाजून जातात. चला ठीक आहे, तुम्हाला ते सगळं परवडत नव्हतं, काय नाही काय नाही, तर अजून एक उपाय होता की तुम्ही दोन दिवस त्या टेंटमध्ये राहू शकले असतात आणि बाकीचे दिवस ते हट घ्यायचे ना, ते हट पण नाही परवडत तुम्हाला. कॅम्पिंगची कॅम्पिंग झाली असती, फिरण्याचं फिरणं झालं असतं. आणि किती ते म्हणजे कुठे पण जाऊन नुसतं काम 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 करायचं, याला काय अर्थ आहे? मला तर असं वाटतं ना हे दोन दिवसाचं नाटक आहे, दोन दिवसांनी ना बोंबल काकू पळ काढेल आणि मग आपल्या मन्या शेठला बरोबर कळेल काय असतं ते, हिच्या भरोश्यावर आलाय कॅम्पिंगला. आता बघा आजपासूनच तिने अर्धा वेळ बाहेर भटकायला सुरू केलंय. म्हणजे आज तर दुपारचं जेवण केलंच नाही ना, आज मॅकडॉनल्ड्स खाल्लं, ते पण मुलींनी वाचवून ठेवलं आहे आता संध्याकाळी खायला, कारण आईचा काय भरोसा नाही बाबा, संध्याकाळी काय खायला देईल नाही देईल, नाहीतर मग काहीतरी चणे फुटाणेच खायला लावेल. कारण ते बघा ना एवढी भूक म्हणजे इतकी भूक असते म्हणजे माणसाला, पण खायला मिळत नाही, असं काय करणार ना. ते पराठे आणि ते मखाणे चिवडा ते अर्ध्या दिवसात फस्त केला त्यांनी, संपलं सगळं संपलं. म्हणजे त्या दिवशी लंच म्हणजे मखाणे आणि त्या पालक पराठ्यावरच होता. आणि एवढं सामान कोण घेऊन येतं बाबा.
आणि आठ आठ दिवसाचा कॅम्पिंग म्हणजे काय, तुम्ही बंजारे बिंजारे आहात की काय, की आता युरोपात राहता म्हणून स्वतःला हिप्पी बिप्पी समजायला लागलाय असो. तर ते आता टेंट घेतलं, ते टेंट पण इतकं स्वस्तातलं म्हणजे बेसिकवालं जे मॉडेल असतं ना ते आहे त्या टेंटचं. आमच्याकडे पण टेंट आहे, पहिले असलावालाच होता, हे उपद्व्याप असतात ह्याच्यामध्ये, म्हणून आम्ही आता दुसरा टेंट घेतला दोन वर्षापूर्वी, ज्याला पॉपअप टेंट म्हणतात, जो इझिली ओपन होतो असा, म्हणजे नुसता वर ओढला की असा छत्रीसारखा उघडतो. तो ह्यांच्या इथे तर डेफिनेटली मिळत असणार, जर डी कॅथलॉनमधनं घेतला आहे तर डेफिनेटली, कारण आमचा टेंट पण आम्ही डी कॅथलॉनमधनंच घेतलेला आहे. पण किती काटछाट काटछाट किती ना हौस आहे, पण हौसेला मोल नसतं बोंबलताई. काकू म्हणतात की कॅम्पिंगमध्ये कुकिंगची मजा पण वेगळीच असते ना, ही पण मजा घ्यायलाच हवी ना. बोंबल काकू, तुम्हाला असं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कुकिंग करायला आवडतं? असं वेगवेगळं असं जरा मज्जा येते ना, असं नेहमी नेहमी स्वतःच्याच घरात कशाला कुकिंग करायचं असं म्हणता ना तुम्ही. एक काम करा ना, तुमच्या सासूबाई एकट्या आहेत ना बिचाऱ्या, थकल्या आता, वय झालं त्यांचं, त्यांना मदत करा ना जाऊन. इतकंच जर तुम्हाला वेगळं किचन, वेगळं ॲटमॉस्फिअरमध्ये जेवण बनवायची इच्छा आहे ना, तर मग तिकडे जा आणि तिकडे जरा काम करा ना, चांगलं वाटेल त्यांना पण. किती ती काळजी बापरे मुलींचं. आम्ही ते केसांचं बोलले लोक तर सारखं त्यांना केस मागे घे, केस मागे घे. अहो त्या मुलींना नाही कोण म्हणालय, ह्यांचं ना ह्यांच्या मंद भक्तांसारखंच आहे. म्हणजे आम्ही कोणाला बोलतो आणि ते कसा अर्थाचा अनर्थ करतात तसं या बोंबल काकूंचं आहे. ह्यांना समजत नाही की मुद्दामून न समजण्याचा आव आणतात काय कळत नाही. अहो त्यांचे केस तुम्ही व्यवस्थित बांधले ना, आईची जबाबदारी आहे, आईने व्यवस्थित ठेवलं ना त्यांना तर त्यांना दहा वेळा मागे कर, मागे कर, मागे कर बोलण्याची गरजच पडणार नाही. उगाचच ती ओव्हर ॲक्टिंग करू नका, ओव्हर ॲक्टिंगचे पचास कट. आणि आपले मन्या सेट दाखवत होते ना की ते इलेक्ट्रिकचं सॉकेट आणि कसं काय असं कसं इलेक्ट्रिसिटी हे करणार आहे, तर ते दाखवत होते. ते बोलतात हे हे बाजूला करा, इथे आपल्या मुली खेळतायत ना, बाजूला करा. मन्या काकांनी त्यांना ना काय हेच नाही दिलं. Ignore, ignore is equal to insult. <laughs> तिथेच होतं ते. काय मन्या काकांनीच ठेवलं पाहिजे असा काय रूल आहे का? तुला एवढीच काळजी होती तर तू उचलून साईडला करायचं होतं, साईडला हे करायचं होतं. सारखं सारखं काय गं, परमिशन घेतली आम्ही, परमिशन घेतली आहे, आता इथे आम्ही करू शकतो, या एरियामध्ये शूट करू शकतो. जिथे घ्यायची तिथे घेत नाही, तिकडे जाते हा गुपचूप गुपचूप, बंद असताना, सुट्टी असताना मुद्दाम जाते. आणि तिथे माहिती आहे जिथे परमिशनच मिळणार नाही तिथे मग असं काहीतरी कुरापत्या करायच्या. आणि जिथे परमिशन काढते ना तिथे मुद्दामून असं दाखवते की आम्ही परमिशन घेतली आहे. आणि दिसलं, हं दिसलं आम्हाला की मन्या काका ड्रोन उडवत होते, ते मन्या काका पण दिसले आम्हाला.
पण लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये नव्हते दिसले ते ग्रीसच्या सँटोरिनीच्या, तर ते जरा दाखवा ना, ते कुठे मन्या काका कसे उडवत होते, म्हणजे ड्रोन हो ड्रोन, त्याचं काही क्लिप्स वगैरे असतील तर परत अपलोड करा ना, आम्हाला बघायचं आहे. आम्हाला आवडतं असं मन्या काकांना ड्रोन उडवताना बघायला. इथे तुम्ही निवांत बसू शकता. अरे सगळीकडे निवांतच बसत असता, आम्ही निवांतच आहोत, तुम्ही निवांत बसा जरा. ठीक आहे, इथे तुम्ही राहू शकता आणि तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही इथे राहू शकता. अरे फॉर एक्झाम्पल कशाला राहू शकतो आम्ही, आम्ही ऐकता आमचं एक्झाम्पल द्यायची गरजच नाही आहे. तुम्ही गेलात ना, स्वतःबद्दल बोला, आम्हाला काय एक्झाम्पल देऊ नका. तुम्ही आधी खिचडी आणि मसाले भात ह्याच्यातला फरक समजून घ्या. नक्की काय होतं ते खिचडी, आधी तुम्ही बोललात खिचडी लावते, नंतर तुम्ही मसाले भात बोललात, काय होतं ते आधी एकदा विचार करा आणि सॉर्टेड. आणि कधी पण एवढं पापट पसारा घेऊन जायचा नसतो बोंबलताई. एक तर तो ट्रक घेऊन तुम्हाला सगळीकडे फिरावं लागतं. यांचे भक्त पण यांच्यासारखेच अलग लेवलचेच आहेत. त्यांना विचारतात ते चोरीला नाही जात का, हे असं नाही होत का, ते तसं नाही होत का. शेवटी गावठी ते गावठीच. मी तुम्हाला बोलली होती ना, ते हिचे असेच अंधमंद भक्त असतील ज्यांनी कधीच कुठली दुनिया म्हणजे घराच्या बाहेर गावाच्या बाहेर कधी वेशीपलीकडेच गेले नसतील, तर त्यांनाच हिचं फार अप्रूप वाटतं. त्यांनाच हिला सांगावं लागतं की बाबा हा नाईट ड्रेस नाही आहे, ह्याला कॉडसेट म्हणतात. कळलं ना तुम्हाला लेवल किती अर्धवट आहेत बघा. म्हणजे मी तुम्हाला सांगते ना की हे फक्त अनुकरण करतात, दुसऱ्यांनी केलं ना की मला करायचं आहे बस, पण बाकी काही माहिती बीती काढायची यांना माहिती नाही. फायरवर्क झाले, फायरवर्क झाले, अंधमंद भक्त पण एकदम वा, हे तर एकदम सोने पे सुहागा होतं आणि हे काय म्हणजे एक्सिलंट, असं खरंच मजा आली आहे फायरवर्क्स बघायला हे ते. आणि मग बोंबल काकू सांगतात आम्ही झोपलो होतो, मग आम्ही उठलो आणि अचानक असं फायरवर्क्स बघायला खूप मस्त मजा आली, सगळे दचकून उठले वगैरे. अहो बोंबल काकू थांबा, रुको जरा, सबर करो. बघा मंडळी स्क्रीनशॉट बघा. बघा मंडळी हे आहे असं आहे, एवढा मोठा इव्हेंट आहे आणि बोंबल काकूंना माहितीच नाही. आणि म्हणतात की खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, लोकं सगळे कॅम्पिंगला आले आहेत. अहो ते कॅम्पिंगला आले आहेत पण ती गर्दी कशासाठी आहे, ते सगळे इथे ते रोविंग रेससाठी आले आहेत, समजलं का तुम्हाला? साठी आहे ना थोडं गॉंगॉंगच्या दुनियेतनं बाहेर पडायचं असतं. जगात काय चाललं आहे, आपण कुठे राहतो, तिथे आजूबाजूला काय चाललं आहे हे थोडं माहिती करून घ्यायची असते. पैसा आला ना की पैशाबरोबर अक्कल येत नाही बोंबल काकू, अक्कल ही मुळातच असावी लागते. आणि तिथे आज फिरायला गेलेले तर पार्किंग बघितले का कुठे केली, म्हणजे असं जुगाड लावण्यामध्ये एक नंबर आहे आपला मनासेट. हां, ऐकत नाही कोणाला, हां कोणीच हात धरू शकत नाही. त्यात चुकीचं असं काहीच नाही आहे, पण जस्ट सांगते. तुम्ही नोटीस केलं का मंडळी कुठे पार्किंग केलं आणि का केलं ते?
फ्री पार्किंग असतं ना तिथे, म्हणून. नाही केलं तर सांगते, जाऊ दे, नाही तर तुम्ही व्हिडिओ बघाल जाऊन उगाचच परत. ते सुपर मार्केट, हायपर मार्केट असतं ना, त्याच्या बेसमेंटमध्ये पार्क केलं आणि तिथूनच एक्झिट घेतली. तिथे एक्झिटच्या इथे बघितलं ना, ट्रॉल्या वगैरे सगळं ठेवलं त्या लाईनमध्ये. असं अजून काय काय आहे माझ्या लक्षात, पण तो आता टू बी कंटिन्यूड व्लॉग आहे म्हणून मी आता काही बोलत नाही आहे. बघूया जे म्हणजे जे दाखवायला पाहिजे ते ती दाखवते का, ते नाही दाखवायला पाहिजे ते दाखवते. ते बघितलं ना तुम्ही आतमध्ये काय घातलेलं, म्हणजे असं कोण घालतं काय, कोण काय इथे काय बिकिनी घालून काय स्विमिंग विमिंग करायला उतरलेला की काय नंतर मुलींबरोबर? हां, स्विमिंग पूल में नहा के और भी पंपकिन हो गई, ह ह ह. तर असं व्हाईट आणि ग्रीन याच्या आतमध्ये असं पण पिंक पिंक असं हे काहीतरी ऑफ आहे ना, कलर कॉर्डिनेशन कॉम्बिनेशन. ते जाऊ दे मंडळी, बोंबल काकूंनी फायनली अग्री केलं. मोठे डेंगे हाकत होता. माझं काय घर यूट्यूबवर नाही चालत, यूट्यूब काय माझा अर्निंग सोर्स नाही आहे. माझा धनी म्हणजे मन्या सेठ तो आहे सगळा सर्वे सर्वा, आणि तो सगळं म्हणजे तो कॅपेबल आहे, तो एवढा सॉलिड आहे, हे त्याचं सगळं मेहनतीचं आहे, हे सगळं उभं केलं आहे. तुम्हाला काय बोलायला, काय यूट्यूबवर माझं घर चालत नाही. हे जे मला बोलतात ना त्यांचं चालत असेल, पण माझं चालत नाही. माझं एवढं लाखांमध्ये सबस्क्रायबर आहे, एवढे पूर्वी पण म्हणजे मला पूर्वी यायचे, आता नाही येत, आता हजारांमध्ये येतात, तरी पण ते हजारवाल्यांचं घर चालत असेल पण माझं चालत नाही, असं बोंबल काकू म्हणत होते. आठवतं ना तुम्हाला मंडळी? त्या विसरल्या असतील, पण तुमच्या लक्षात आहे ना मंडळी काय बोललेल्या? आणि आता म्हणतात की हेच माझं जॉब आहे. आता फायनली त्यांनी अग्री केलं, यूट्यूब हाच त्यांचा जॉब आहे आणि त्याच्यासाठी त्या कुठेही गेल्या तरी व्हिडिओ वगैरे करतात आणि ते त्यांना करणं मस्ट आहे, कारण त्याच्यातनंच त्यांचं अर्निंग होतं, त्यांना पैसा येतो, त्यांना डॉलर्स येतात, युरोमध्ये येतात पण डॉलर्स येतात. काय बाबा, म्हणजे हे ना खोटं बोलण्याची ना सवय जात नाही. म्हणजे ह्या लोकांना ना इतकं खोटं बोलतात, इतकं खोटं बोलतात आणि ह्यांना असं वाटतं की बस म्हणजे विसरलेच असतील सगळे लोकं. पण मी ना पुन्हा एकदा सांगते मंडळी, यांचे अंधमंद भक्त विसरत असतील पण आपल्यासारख्या लोकांना नाही विसरायला होतं. तर ह्याचा यांनी विचार केला पाहिजे, सगळेच काय अंधमंद नसतात, बरोबर ना? आता परत विसरू नका बोंबल काकू. असं तर मग मंडळी ह्याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.